महाराज, या ठिकाणी नवदुर्गा उत्सव मंडळ उगवा जय अंबे या ठिकाणी महाराज यांना आपल्याला कीर्तनाचे सेवेकरताचे सहकार्य दिलेलं आहे, त्यांचा आभार मानतो. आणि या ठिकाणी आपले जे सहकारी मंडळी आहेत यांनी सुद्धा महाराज बरंचसं सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
मने नाम याचा नारा, मने नाम याचा नारा,
मने नाम याचा नारा, मने नाम याचा नारा,
मने नाम याचा नारा, मने नाम याचा नारा,
मने नाम.